बरोबर आहे ना? सगळ्यांनी कमेंट केली तिला की कशाला अशी ब- बहिणीला खीर घेऊन आली होती, तर कशाला तिने हाकललं म्हणून मी बोलले नाही तुला. मी हाकललं नाही असं का व्हिडिओ नाही बनवली. मी फक्त बोलले की अ, खीर घे म्हणून खायला आणले नाही का इथे. तर कमेंट पण आले सगळ्या बऱ्याच जणांचे की तिला की बरोबर आहे ना, असं कशाला बोलली, खीर घ- नाही का खायचं अ, घ्यायची होती नाही कशाला बोलली, आता तिला परत माग खीर म्हणून हे ते, म्हणजे नाही का अशी कमेंट केली की अ, त- तुझ्या बहिणीला परत खीर माग. तर व- बरोबर आहे ना? बघ, सगळ्यांना समजतं की बाबा गरोदर असलं की माणसाला खा अपेक्षा इच्छा असते काय काय खायची हे ते, तर माणूस अ, मागतं. तर बघ, कमेंट तुला पण आलेली का नाही की तिला आता नाही का कशाला अशी बोलली म्हणून, तू चुकीचं वागली, असं नव्हतं बोलायचं, तुझी बहीण खीर घेऊन आली इतकं चांगलं, इतकं भांडणं वगैरे झाले ते झाले तरी तुला गरोदरपणा तुझी काळजी घेते, तिला खा खीर वगैरे घेऊन आली म्हणून बघ बोलले का नाही? तर न मी तर वाईट तिने हाकललं म्हणले नाही मी ते मी, आणि वाईट पण नाही वाटलं मला नको बोलली, म्हणजे वाईट थोडंफार वाटलं. पण ती बोलती मला अं, भाताचा वास सुद्धा सहन होत नाही, कसलंच नाही, नुसतं ते चहा पाण्या अं, काय पाणी आणि बिस्किटवर आहे, तिला काय खायची इच्छा होत नाही काय नाही. ते बरोबर आहे तुझं, साहजिक आहे की नाही तुला खायची इच्छा होत हे ते ते समजतं मला. मी त्याच्यात तुला काय दोष देत नाही आहे की बाबा तुला नाही का अं, मी आणलं आणि तुला नाही आवडलं म्हणून, तसं काही नाही आहे, बरोबर आहे तुझं पण. पण अं, तुला मी अजून म्हणते काय खा वाटलं तर खा, असं नाही का म्हणजे विचार करू नको काय पाहिजे असं तिला, का तर मी अं, काय ना काय करत राहते ते तिला आवडतं मी केलेलं काय पण. तर तू घे मग माग नाही का काय खायचं ते बाळासाठी आपलं कर. भलं तुला इच्छा नसेल खायची, तुझं मन झालं आणि तुला माझं खायचं नाही, तुला वाटत असेल की हिला कशाला मागू येते, तर तसं करू नको. तू बाळासाठी अं, मला माग. अं, त- तुझ्या पोटामध्ये बाळ आहे तर त्याच्या त्याच्या जीवासाठी तरी तुम्हाला खायला काय असं वा खाऊ वाटलं काय मी करत असते ते तर तुम्हाला मागत जा, मी तुला देईल. पण मग असं स्वतःच्या जीवाला नाही का असं हे करून घेऊ नको बाळासाठी. हां, आणि बघ तुला कमेंट स्वतः आले की ताईला नाही का तुझ्या बहिणीला जाऊन जेवण काय तुला खीर माग, तुला काय आवडतं ते माग म्हणून. बघ त्यांना सुद्धा समजलं का तर प्रेग्नेंट असल्यावर अ, बाळाची काळजी घे घ्यायला घ्यावंच लागते. जे आवडलं काय तर आपण कोणाला जे आपलं कुठनं शेजाऱ्याने कुणी काय केलं तर इथे एक आमच्या इथे एक बाई होती राहायला किरायनी, तिला आहे ना अ, गरोदर होती ती, तर शेजाऱ्यांनी भाजी केली होती मेथीची, तर तिला ती मेथीची भाजी आवडली, तर ती तिच्यापाशी गेली मागायला. तिने विचार केला का की बाबा मी ब- कशी तर आले राहायला, मी कसं मागं जाऊ. तिने बिनधास्त मागितलं की मला भाजी द्या म्हणून नाही का थोडीशी माझी इच्छा झाली खायची. त्यांनी लगेच दिली तिला, खूप जास्त दिली की बाबा तू पोटभर खा म्हणून. असं असतं, कोण नाही म्हणत नाही का खा वाटलं की, आणि कोणी दे आणत नाही असे होतच नाही आहे. इच्छा असेल खायची तर आपण अर्ध्या रात्री आपल्याला कोणी म्हटलं तर मला माझ्या मुलांच्या टायमाला मला खाऊ वाटलं होतं आ तर अं, माझं नवरा दो बारा साडे अकरा बारा वाजता गेले होते आणि खायला आणलं होतं जे मला पाहिजे होतं ते. असं असतं. आवड वगैरे ना द- कोणाला असं मागायचं आहे त्याचा प्रश्न आहे. तू ज्याला पाहिजे ते माग. तुला परत खायची असन खीर इच्छा नसेल झाली तेव्हा तुला खाऊ वाटली तर नंतर जर तुझी जर कमी उलटी मळमळ कमी झालं तर तू मला माग, मी तुला अ, खीर करून देते. तुला जे आवडतं खायला ते मला माग, मी तुला करून देईल. तसलं का काय टेन्शन घेऊ नको. तुला मी काल पण कमेंट केले, बो बोलले होते की टेन्शन घेऊ नको बाळा कसलं काय, आपल्या बाळाची.
बाळाची काळजी घे म्हणून. तर ते तुला गरजेचे सध्या, तर तेच तू कर. आणि तुझ्या मुलाला पण इथं मु खेळा मुलाला खेळा म्हणजे माझ्या मुलांसोबत खेळायला पाठव.
इतकं मोठं
तू तुझ्या आराम कर सध्या, आरामाची तुला गरज आहे, खाणं पिणं हे ते, तर तू ते कर.
इतकं मोठा खतरनाक.
आणि मुलाला माझ्याकडं खेळायला मुलांमध्ये खेळायला पाठव, मी त्याला खायला वगैरे जेवण हे ते देईन, त्याची सोय करेन मी. तू काय टेन्शन घेऊ नको, तू तुझ्या जीवाला जरा जप आणि तू तुझं बघ.
हे पण इतकं मोठं झालं आहे.
आणि बरोबर आहे तुझे, तू म्हणते माझं नवरा कामाला गेला, तर मग तुझ्या नवऱ्याचं नाव घेतलं का मी तिथं होता म्हणून? कामालाच गेला होता म्हणून मी तुला मुलालाच बोलले. आणि होती उशिरा होती, म्हणजे लय वेळ ठेवलं तर खीर खराब होती ते मला माहिती.
इकडं पण मोठं आहे ना बाबा?
पण मी संध्याकाळ म्हणजे असं केलं होतं, ते काय संध्याकाळच्या टायमाला तुझं नवरा का अकरा बारा वाजता आला असतं, ते काय गरम खीर खराब व्हायसारखं नव्हतंच. तर मी तुला काय दोषी ठ कोणत्याच गोष्टी ठरवत नाही आहे की तू खीर म्हणली मी तुला आठ नऊ वाजता खीर आणून दिली आणि तुझं नवरा अकरा बारा वाजता येतो, ती लगेच खीर खराब होणार नाही आहे.
तर इकडं चाललाय.
पण तुला वाटत असेल नाही का म्हणजे खराब होती म्हणून तू सांगितले, तसं काय नाही आहे.
मी टाकलं मोठं माणूस, काय करतात तुम्ही?
गरम करून दिली तर परत ती चांगली होती, तशीच राहती, खीर खराब होतच नाही लवकर. तर आणि आता वातावरण पण कोणतं आहे, थंडी आहे, गरमी नाही आहे.
कचर काय आले वाटत मला.
उन्हाळा असता तर साहजिक आहे कोणती गोष्ट खराब होती लवकर, पण भात खराब व्हायसारखं आहे, खीर खराब व्हायसारखी नाहीच आहे.
फास्ट पडलं की आपली पॉवर कमी होते, पॉवर कमी होते.
खीर खराब होणारच कशी का तर थंडीमध्ये कोणतीच वस्तू जास्त बघ लोकांनी स्वयंपाक केला तिथे तर जास्त फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी पण खराब होतच नाही आहे कोणती गोष्ट.
पण भावा नाही गेम खेळतो, इतके फास्टच पळतोय.
तर असं काय मी तुला काय तुझ्या नावाची कंप्लेंट करत नाही आणि मी म्हणत नाही की तू दोषी आहे म्हणून, तुझं बरोबर आहे. तर तू तू सध्या तुझीच काळजी घे आणि तुझ्या बाळाची काळजी घे, बाकीचा कसला विचार करू नको. तुझ्या मुलाला खेळायला माझ्याकडं पाठवून दे, त्याची मी सोय सगळी करते, हे ते करते, तू काय टेन्शन घेऊ नको.
इतका मोठा साप कुठं आहे हो?